तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना नोव्हेंबरचं पेन्शन हे आता त्यांच्या खात्यामध्ये येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार आहे. कारण हे पेन्शन राज्यातील सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याबाबत, जमा करण्याबाबत मान्यता देणारा GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे आणि त्या जी आरमधून आपण या संदर्भातली सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या जी आरचा आहे. त्यानंतर हा GR दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमध्ये तुम्ही माहिती पाहू शकता की येथे विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी सर्वसाधारण व अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी हा निधी वितरित करण्यात येणार आहे आणि याच प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा पेन्शनचा निधी हा जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर आता आपण यावर आलेला जो शासन निर्णय आहे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पेन्शनविषयीचा, त्याविषयीची माहिती येथून पाहूया. त्यामध्ये शासन निर्णय, त्यामध्ये मुद्दा क्रमांक दोन, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामधील पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी हा वर्ग करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात येत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता विविध योजना आहेत आणि त्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजारचं पं दोन हजार पंचवीसचं जे पेन्शन आहे त्याकरताचा जो निधी आहे तो निधी वर्ग करण्याबाबत या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात आलेली आहे. म्हणजेच GR निघाला म्हणजेच दोन ते तीन दिवसामध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचं पेन्शन हे आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे, म्हणजेच जमा होणार आहे. अशा प्रकारची माहिती ही आपल्याला या शासन निर्णयामधून पाहायला मिळते. तर ही होती या शासन निर्णयामधील पेन्शन वितरणाविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.